श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याचा सण म्हटले की आपला उत्साह जो आहे तर तो द्विगुणित होत असतो. चैत्राची नवी पहाट आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येत असते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा आणि या दिवशी अनेक संकल्प केले जातात. वर्षभर आपण काही चांगली कामे जी आहेत तर ती करण्याचे जे संकल्प आहेत तर या दिवशी करत असतो. त्याप्रमाणेच हा जो दिवस आहे तर तो सोने खरेदीसाठी अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. वाहन खरेदी असेल किंवा घर खरेदी, एखाद्या मोठ्या गोष्टीची खरेदी करण्यासाठी सुद्धा हा खास मुहूर्त असतो. या दिवशी विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढी उभारण्यासाठी वेळूची काठी, तसेच साडी, साखरमाळ ज्याला आपण घाटी म्हणतो, यानंतर कडुनिंबाची ढाळी किंवा आंब्याच्या ढाळ्याचा सुद्धा वापर केला जातो, फुलांचा हार वापरला जातो. तर असे साहित्य वापरून ही जी गुढी आहे तर ती उभारली जाते. परंतु आपल्याला खूप वेळेला प्रश्न पडतो की गुढीसाठी जी साडी आहे तर ती नवीनच असावी का, का तुम्ही वापरलेली साडी नेसवू शकता, घरातील साडी नेसवू शकता. तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्याप्रमाणेच गुढीसाठी आपण कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती निवडावी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 शुभ रंग सांगणार आहे. त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या राशीनुसार सुद्धा रंगांची निवड जी आहे तर ती करू शकता. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशीच आपण आपले वर्षफल जे आहे तर ते सुद्धा बघत असतो, भविष्य जाणून घेत असतो. त्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या राशीनुसार गुढीसाठी साडीचा रंग निवडला तर तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. त्याप्रमाणेच काही शुभ रंग असे आहेत की जे आपल्याला शुभ फल जे आहे तर ते प्रदान करत असतात. कारण प्रत्येक रंगाला त्याचे त्याचे असे गुणधर्म असतात. त्यामुळे काही रंग आहेत की जे शुभ फल देतात तर काही रंग जे आहेत जे अशुभ फलसुद्धा देतात. त्यामुळे कोणत्या रंगाची साडी आपल्याला गुढीसाठी चुकूनही वापरायची नाही तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणारच आहोत. आपले जीवन आनंदाने भरून जावे यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या राशीनुसार तुमचा जो भाग्यशाली रंग आहे तर तो सुद्धा निवडू शकता. आता सर्वात अगोदर म्हणजे आपण हे पाहूया की गुढीसाठी जी साडी आहे तर ती नवीनच असावी का? तर हो, गुढीसाठीची जी साडी जी आहे तर ती नवीनच असावी. तुम्ही वापरलेली साडी गुढीसाठी वापरू नये. तसेच तुम्हाला आहेरामध्ये किंवा कोणाकडून भेट मिळालेली साडीसुद्धा वापरायची नाही. तर तुम्ही तुमच्या पैशातून जी साडी घेतलेली आहे तर ती साडी वापरायची आहे. एखादी साडी तुम्ही नेसलेली असाल आणि ती जर तुम्ही धुतलेली नाही तर तरीसुद्धा अशी साडी गुढीसाठी वापरायची नाही. तर गुढीला आपण जी साडी वापरणार आहोत तर ती नवीनच साडी असावी.
यानंतर आहे ते म्हणजे गुढीसाठी कोणत्या रंगाची साडी असावी, तर गुढीसाठी मोस्ट ऑफ केशरी जो रंग आहे तर हा रंग सांगितला जातो की गुढीसाठी आपण केशरी रंगाची साडी वापरावी. केशरी रंग जो आहे तर तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असतात आणि नकारात्मकतेचा नाश होत असतो आणि हा रंग जो आहे तर तो सूर्याशी निगडीत आहे, त्यामुळे अंधार नाहीसा करून प्रकाश पसरवणारा तर असा हा केशरी रंग आहे. त्यामुळे गुढीसाठी तुम्ही केशरी रंगाची साडी जी आहे तर ती निवडू शकता. या रंगामध्ये लाल, पिवळा तर या दोन्ही सुद्धा रंगांचे गुणधर्म असतात, त्यामुळे तुम्ही केशरी रंग निवडू शकता. त्याबरोबरच अजून दुसरे रंग आहेत ते म्हणजे तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा निवडू शकता. आता मी तुम्हाला अगोदर शुभ रंग सांगते आणि यानुसार राशीनुसार सुद्धा आपण रंग बघणार आहोत. लाल रंग जो आहे तर तो सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा गुढीसाठी निवडू शकता. यानंतर आहे तो म्हणजे हिरवा रंग. बघा, हिरवा रंग जो आहे तर आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. हा रंग निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग आहे, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी सुद्धा गुढीसाठी वापरू शकता. यानंतर आहे ते म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग जो आहे तर तो समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी गुढीसाठी वापरू शकता. हा रंग विपुलता दाखवतो. तसेच पूजेच्या वेळेला आपण हळद वापरतो, तसेच पिवळी फुलेसुद्धा वापरत असतो. आणि साऱ्या सृष्टीचा कारभार चालवणारे जे विष्णू आहेत तर यांच्या प्रतिमेमध्ये धोतर आणि खांद्यावरील पितांबरामध्ये सुद्धा पिवळा रंग आहे, त्यामुळे पिवळा रंग सुद्धा आपण गुढीसाठी वापरू शकतो. याप्रमाणेच गुलाबी रंग असेल, तसेच तुम्ही जांभळा, निळा तर असे जे रंग आहेत, चंदेरी, सोनेरी तर अशा रंगांच्या साड्यासुद्धा वापरू शकता. आता पाहूया की आपण राशीनुसार कोणते रंग वापरू शकतो. तर मेष आणि वृश्चिक ज्या राशी आहेत तर या ज्या दोन राशी आहेत तर या राशींचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळाचे प्रतीक लाल आहे. यामुळे आपण मेष आणि वृश्चिक जर राशी असेल, तुम्ही घरातील जी गृहलक्ष्मी आहे तर तिच्या राशीनुसार किंवा कर्त्या पुरुषाच्या राशीनुसार सुद्धा हा रंग निवडू शकता. तर मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल रंगाची साडी जी आहे तर ती गुढीसाठी निवडावी. यानंतर आहे ते म्हणजे वृषभ आणि तूळ राशी. तर शुक्र जो आहे तर तो या दोन राशींचा स्वामी आहे आणि या राशींचे भाग्यशाली जे रंग आहेत तर ते आहेत गुलाबी, चंदेरी. यानंतर मिथुन आणि कन्या राशी. तर मिथुन आणि कन्या राशीचा जे स्वामी आहे तर ते आहे बुध ग्रह आणि या बुध ग्रहाचे जे प्रतिनिधित्व करतो तर तो रंग म्हणजे हिरवा.
त्यामुळे जे मिथुन आणि कन्या राशीचे लोक आहेत, म्हणजे घरातील कर्त्या पुरुषाची रास जर मिथुन किंवा कन्या असेल किंवा घरातील गृहलक्ष्मीची जर ही रास असेल तर तुम्ही हिरव्या रंगासोबतच केसरी, गुलाबी, निळा, पिस्ता कलर तर हे कलरसुद्धा गुढीच्या साडीसाठी निवडू शकता. यानंतर आहे ते म्हणजे मकर आणि कुंभ राशी आणि यांचा स्वामी आहे तो म्हणजे शनी आणि शनीचा रंग जो आहे तर तो निळा आहे आणि त्यामुळे आपल्याला निळ्या रंगाची साडी जी आहे तर ती गुढीसाठी निवडायची आहे. त्यासोबतच तुम्ही जांभळा रंग, आकाशी रंगसुद्धा निवडू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कर्क राशी आणि कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र आणि शुभ रंग आहे चंदेरी गुलाबी. तर कर्क राशीच्या लोकांनी या रंगाची साडी निवडली तरी चालेल. यानंतरची राशी आहे ती म्हणजे सिंह राशी आणि सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य आणि शुभ रंग आहे लाल, केसरी, पिवळा, सोनेरी. तर यापैकी कोणत्याही रंगाची साडी सिंह राशीच्या व्यक्तींनी गुढीसाठी वापरावी. यानंतरची राशी आहे ती म्हणजे धनु आणि मीन राशी. तर या 2 राशी ज्या आहेत तर त्या भगवान विष्णूंशी संबंधित आहेत. त्यामुळे पिवळा, केशरी, पिस्ता कलर, क्रीम कलर, गुलाबी कलर तर हे जे कलर आहेत यापैकी एक साडी धनु आणि मीन राशीच्या व्यक्तींनी निवडली तरी काहीही हरकत नाही. तर अशा राशीनुसार तुम्ही अशा रंगांची निवड करू शकता. रंगांचे सुद्धा स्वतःचे असे त्यांचे एक सखोल विज्ञान आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनावरती नवग्रहांचा प्रभाव पडत असतो आणि प्रत्येक रंग जो आहे तर तो कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी निगडीत असतो. प्रत्येक रंगाला त्याचे स्वतःचे असे गुणधर्मसुद्धा असतात आणि म्हणूनच तुम्ही राशीनुसार रंग निवडू शकता. आता आपण पाहिलं की कोणते 5 शुभ रंग आहेत, ज्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा, केशरी, गुलाबी, जांभळा तर हे रंग येत असतात. त्याप्रमाणेच तुम्ही राशीनुसार सुद्धा रंगांची निवडही करू शकता. आता यानंतर आहे ते म्हणजे कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही वापरायची नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जो रंग वर्ज्य मानलेला आहे शुभ कार्यामध्ये जो रंग वापरला जात नाही तो म्हणजे काळा रंग आणि पूर्ण पांढरा रंग. तर आपल्याला काळ्या रंगाची साडी गुढीसाठी वापरणे वर्ज्य करायचे आहे, टाळायचे आहे. त्याप्रमाणेच पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा गुढीसाठी वापरायची नाही.